शहर आणि रावेर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या विविध गावांमध्ये सार्वजनिक आणि खासगी दुर्गादेवी उत्सव मंडळांनी शुक्रवारी शांततापूर्वक दुर्गादेवीच्या मूर्तींचे विसर्जन केले. दुपारनंतर विविध गावांमध्ये विसर्जन मिरवणुका काढण्यात आल्या. वाजंत्री वाजवण्यासाठी रात्री 12 वाजेपर्यंतची वेळ निश्चित केली होती, जी सर्व मंडळांनी काटेकोर पाळली. रावेर शहरासह तालुक्यातील गावांमध्ये भाविक मोठ्या संख्येत उपस्थित होते. विसर्जन मिरवणुका उत्साहात आणि शांततेत पार पडल्या. सर्वत्र पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. फैजपूर उपविभागीय पोलीस अधिकारी DYSP Anil Badgujar आणि पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली सुरक्षा व्यवस्था प्रभावी होती. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी पोलिसांनी घेतली होती. विसर्जन मिरवणुकीवर लक्ष ठेवण्यासाठी शहरात ड्रोन तैनात करण्यात आले होते. तसेच गोपनीय यंत्रणेकडून संपूर्ण मिरवणुकीवर निगराणी ठेवण्यात आली होती. काही गावांमध्ये विसर्जन शनिवारी पार पडले. नवरात्र उत्सवातील या शांततामय विसर्जनाने शहर आणि तालुक्यात आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण केले.